पहिला दिवस हा माझा खूप हेक्टिक दिवस असतो, कारण एक तर मुळात आमच्या घरी गणपती असतो, म्हणजे काकांच्या घरी. मग सुप्रिया पाठारे आहे. काही गणपती आहेत जिथे मी वर्षानुवर्ष गेली 10-15 वर्ष मी जातेच. त्यात सुप्रिया पाठारे आहे, जी ठाण्यात असते. त्याच्यानंतर आपल्या झीच्याच एक EP आहेत दीपा तेली, त्यांच्या घरी आहे. अजिंक्य जोशी म्हणून ॲक्टर आहे, त्यांच्या घरी. उमेश जाधव कोरिओग्राफर, त्यांच्या घरी. स्वप्नील जोशी ॲक्टर, त्याच्या घरी. संग्राम समेळ ॲक्टर, त्याच्या घरी. त्याच्यानंतर आमचे एक आर्ट डिरेक्टर आहेत विनायक काटकर, त्यांच्या घरी. त्याच्यानंतर माझा मेकअप आर्टिस्ट आहे, माझा पर्सनल स्टाफ नितेश, त्याच्या घरी. आणखीनही काही आहेत, आता मी विसरले तर मला माफ करा. पण असा पहिला दिवस माझा खूपच हेक्टिक असतो, खूप लोकांकडे जायचं असतं आणि मला मुळात गणपती बाप्पा ज्यांच्याकडे असतो त्यांच्या घरी जायला खूप आवडतं. श्रेया बुगडे, तिच्या घरची पण आरास वगैरे इतकी सुंदर असते ना. तिच्याकडे पहिल्या दिवशी नाही जात मी, कारण तिचा जास्त दिवसांचा गणपती असतो. पण मला वाटतं it is one of those Ganpati जिथे तुम्हाला गेल्यानंतर ते जे सगळं तयार केलेलं असतं ते कमाल असतं. इवन उमेश जाधवकडे यावर्षी त्याचा 25वं वर्ष आहे गणपतीचं. दरवर्षी त्याच्याकडे उल्लेख करावा असं सादरीकरण असतं, काहीतरी एक थीम असते आणि त्या हिशोबाने अख्खं गणपतीची सजावट असते. तोही कंप्लीट गणपती भक्त आहे, तो आणि त्याची बायको सोनल भाभी. सो ह्या अशा लोकांकडे जायला मला खूपच आवडतं.